नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सध्या सगळीकडं चर्चेला जात आहे तो मुख्यमंत्र्यांसाठी राखीव असलेला वर्षा बंगला. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झाली, पण अजून ते या बंगल्यावर राहायला गेलेले नाहीत. नेमका हाच मुद्दा विश्व प्रवक्ते sanjay raut यांनी उचलला आणि फडणवीस यांच्यावर चौफेर टीकास्त्र सोडली. त्यातील एक मुद्दा असा होता की शिवसेना फोडून ज्या वेळेला eknathshinde गुवाहाटीला गेले तिथं त्यांनी एका रेड्याचा बळी दिला आणि त्याची मंतरलेली शिंग या वर्षा बंगल्याच्या अंगणात पुरून ठेवलीत. फडणवीस जर त्या ठिकाणी राहायला आले तर ते फार काळ मुख्यमंत्री म्हणून काम पाहू शकणार नाहीत, असा आरोप म्हणा किंवा टोला म्हणा sanjay raut यांनी दिलाय. अंधश्रद्धा निर्मूलन किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना हा मुद्दा मुळीच पटणारा नाही, किंबहुना eknathshinde आणि फडणवीस यांनी सुद्धा त्याची टिंगल केली आहे, टर उडवली आहे. पण शेवटी राजकारण आहे. sanjay raut यांच्या अशा प्रकारच्या विनोदी आरोपामुळं कार्यकर्त्यांचं आणि राजकारण्यांचं भरपूर मनोरंजन झालंय बरं का. आता रेड्याचाच विषय आला म्हणून सहज आठवण झाली ती ज्ञानेश्वर माऊलीची. रेड्याच्या तोंडून वेद म्हणून घेणारे संत ज्ञानेश्वर कुठे आणि वायफळ बडबडणारे आमचे राजकारणी कुठे? दोघांचा संदर्भ रेडा आला म्हणूनच दिला. चला तर ऐकूया आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे रेड्याची मंतरलेली शिंग मस्ती मग्रुरीची झिंग. रेड्याची मंतरलेली शिंग मस्ती मग्रुरीची झिंग. केजरीच्या मद्यालयातील वासानं चढली झिंग. केजरीवालची सगळीकडे मद्यालय आहेत. केजरीच्या मद्यालयातील वासानं चढली झिंग, कामाख्या देवीला बळी दिलेल्या रेड्याची शिंग. वर्षासमोर मंत्रून पुरली नैतिकता सरली आहे, अकलेचे तारे संपले फक्त ग्रहदशा उरली आहे. वाटेल ते बडबडतो, जीभ उचलून टाळ्याला लावतो, टी व्हीवाल्यांना मात्र टी आर पीचा खजिना पावतो. पुन्हा एका, वाटेल ते बडबडतो, जीभ उचलून टाळ्याला लावतो, टी व्हीवाल्यांना मात्र टी आर पीचा खजिना पावतो.
रोजच बडवत बसतो ऊर दोन्ही congress साथीला, रोजच बडवत बसतो ऊर दोन्ही congress साथीला, रेडे वैतागले कुरघोडीला, कलंक साऱ्या जातीला. माझाच सामना मीच लेखक आणि वाचकही मीच, माझाच सामना मीच लेखक आणि वाचकही मीच, मीडिया कोंबला खिशात, आरोप असेनात का नीच. आता ही बेताल बेछूट बडबड पाच वर्ष सहन करा. आता विरोधी पक्षात आहे. आता ही बेताल बेछूट बडबड पाच वर्ष सहन करा, रेड्या तोंडी वेद वदवणाऱ्या माऊलीला आठवा जरा. किती पवित्र होते ते आणि हे काय चाललंय. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.